वाचनाची आवड ज्यांना, gavshivar साद घाली त्यांना. मराठी कथायन आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जिंदगी एक सफर है सुहाना. जीवन पाण्यासारखं असतं ना, म्हटलं तर निर्मळ, थोडं डहुळलं की गढूळ. प्रत्येकजण आपापल्या परीनं जगण्याला भिडत असतो. या चाकोरीला आव्हान देऊन आडवाट स्वीकारणारेही बरेच. आनंद चित्रपटात राजेश खन्ना म्हणतो तसं, बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. मुसाफिर हूं यारो. आजचं पुस्तक आहे TheMotorcycleDiaries. मूळ पुस्तक आहे TheMotorcycleDiaries. मूळ लेखक आहे अर्नेस्टो CheGuevara. अनुवाद केला आहे अमृता देशपांडे यांनी आणि प्रकाशक आहेत मधुश्री पब्लिकेशन. मुसाफिर हूं यारो. शहाणपण उत्तमरित्या कमवण्याचे काही प्रभावी मार्ग आहेत. प्रवास त्यापैकी एक. पृथ्वीतलावर अस्तित्व लाभल्यापासून मिळालेल्या दोन पायांचा वापर करून मानव भक्ष्याच्या शोधासाठी स्थलांतर करू लागला. पुढं थोडी प्रगती झाल्यावर, सुसंस्कृतपणा प्राप्त झाल्यावर ही वाटचाल अधिक डोळस बनली. वाहतुकीची साधनं प्रगत होत गेली, तसा प्रवास अधिक सुकर, वेगवान होत गेला. जमिनीबरोबरच पाण्यातून आणि हवेतूनही झेप घेता येणं शक्य झालं. अनेक दर्यावर्दींनी समुद्रात नौका लोटून प्रगतीचे दरवाजे उघडले. भारत शोधायला निघालेला कोलंबस अमेरिकेत पोचला आणि एका संपन्न राष्ट्राचा जन्म झाला. वास्को डी गामानं भारताच्या भूमीवर पाऊल टाकलं तो क्षण या देशाच्या इतिहास आणि भूगोलाच्या बदलाची नांदी ठरला. मोहनदास करमचंद गांधी या तरुणानं देश समजून घेण्यासाठी भारतभर पदयात्रा केली. त्यातून जन्माला आला एक महात्मा, ज्यानं अहिंसेची अनोखी शिकवण अवघ्या जगाला दिली. याच अमोघ अस्त्राचा वापर करून त्यानं या खंडप्राय देशाला स्वातंत्र्यही मिळवून दिलं. चीनी आणि युरोपीय प्रवाशांनी तत्कालीन भारताचं केलेलं वर्णन, दस्तऐवजीकरण आजही इतिहासाचा सज्जड पुरावा म्हणून वापरलं जातं. ब्रिटनमध्ये जन्मलेला रिचर्ड बर्टन 19व्या शतकातील गाजलेला धाडसी प्रवासी. तब्बल 29 भाषा अवगत केलेल्या या अवलियानं जीवाची जोखीम पत्करून युरोप, आफ्रिका आणि आशिया खंडातून उदंड प्रवास केला. अरबांचं अरेबियन नाईट्स आणि भारताचं कामसूत्र आंग्ल भाषेत अनुवादित करून त्यानं समस्त जगाला अचंबित केलं. बर्टनसारख्या प्रवाशांनी जग जोडलं. जगाचा नकाशा अशा मुसाफिरांच्या पावलांबरहुकूम तयार होत गेला.
त्यातून भूगोल आकाराला आला. आक्रमणाच्या उद्देशानं वाटचाल करणारे अलेक्झांडर the great, नेपोलियनसारखे सत्ताकांक्षीही भूतलावर निपजले. त्यांनी शस्त्राच्या बळावर सीमोल्लंघन करीत भूगोल बदलला. बदललेल्या भूगोलाच्या सीमा अद्यापही जगभर धगधगत आहेत. विमान किंवा रेल्वे, बस, मोटारीतून प्रवास करणाऱ्यांची आपल्याकडे कमतरता नाही. सायकल किंवा मोटारसायकलवरून दीर्घ प्रवास करणारे तसे कमीच. एकेकाळी अटकेपार झेंडा फडकवणारे, पानिपतात समशेर गाजवणारे मराठे आता झाडासारखी मुळं मातीत गाडून खरकोंबडे झाले आहेत. पर्यटनाचं ठीक आहे, पण पोटापाण्यासाठी अगदीच अपरिहार्य ठरलं तरच जागा सोडायची हा आपला नवा मराठी बाणा. हे चाचलेपण माणूस म्हणूनही आपली मोजमापं कमी करणार आहे आणि त्याचं भानही आपल्याला नाही. पाणी साचलं की त्याचं डबकं बनतं, वाहिलं की ते पवित्र नदी म्हणून ओळखलं जातं. अनेक भटक्या जमाती आजही जगाच्या पाठीवर एका ठिकाणी बूट न टेकवता सतत भटकत राहतात. त्यांच्या अनुभवांची शिदोरी अधिक संपन्न असते. कोणत्याही कठीण परिस्थितीला तोंड देण्याची, अल्पसाधन संपत्तीत जगण्याची अचाट क्षमता त्यांच्याकडे असते. भौतिक संपत्ती कमी असेल पण जीवनानुभवात त्यांची बरोबरी कोणी करू शकत नाही. लेखकांनाही लागू पडतं. म्हणूनच जगण्याला भिडणारा फिरता लेखक अधिक सकस साहित्य निर्मिती करू शकतो. अर्नेस्टो che gavera यापुढे क्युबासह काही देशांच्या स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या हिरोच्या अनोख्या प्रवासाची कहाणीही अशीच इतिहास बदलवणारी ठरली. नुकतंच मिसरूड फुटलेल्या वैद्यकीय शाखेचं शिक्षण घेणारा हा 23 वर्षाचा हुशार तरुण आपला 29 वर्षाचा मित्र अल्बर्टो ग्रानाडो याच्याबरोबर मोटारसायकलवरून सन 1952च्या जानेवारीत लॅटिन अमेरिकेच्या चित्तथरारक प्रवासाला निघतो. त्याचं हे वर्णन त्याच्याच शब्दात. पुढं ते TheMotorcycleDiaries या नावानं स्पॅनिश भाषेत प्रसिद्ध झालं. यथावकाश che gavera क्युबाच्या स्वातंत्र्य लढ्यातील पराक्रमामुळे जगाच्या नजरेत भरला. प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात एल्गार करू पाहणाऱ्या जगभरातील तरुणाईचं तो प्रतीक ठरला. त्यांच्या गळ्यातील ताईतच जणू. त्यामुळे त्याची अनोखी डायरी जगभरातल्या विविध भाषांमध्ये पोहोचली. हे दोघे अर्जेंटिनातून चिलीला पोहोचले. अँडीजच्या बर्फाच्छादित पर्वतरांगा, अटाकामाचं सहनशीलतेचा कस पाहणारं वाळवंट, पेरूमधील अमेझॉन नदी आणि तिच्या काठावरील आदिवासी जीवन हे सारं त्यांनी भरभरून अनुभवलं. तब्बल 8000 किलोमीटरचा हा थकवणारा दीर्घ प्रवास त्यांच्या आयुष्यावर प्रभाव टाकणारा ठरला. दोघांचंही अवघं आयुष्य बदलून गेलं.
आदिवासींचं दारिद्र्य, त्यांची होणारी पिळवणूक, शोषण चे गव्हेराच्या मनात क्रांतीची बीजं पेरणारी ठरली. तो साम्यवादाकडे झुकला. पुढे फिडेल कॅस्ट्रोच्या क्युबालाही त्याने या मार्गावरच नेलं. अमेरिकेच्या कुशीतला हा चिमुकला देश आजही या बलाढ्य देशाला वाकुल्या दाखवत साम्यवाद मिरवतो आहे. कॅस्ट्रो हयात असताना त्याच्या हत्येचे अनेक प्रयत्न झाले. त्याची राजवट उलथवून टाकण्यासाठी अमेरिकेनं अनेक खेळ्या केल्या, पण त्या साऱ्या निष्फळ ठरवण्यात क्युबाला यश आलं. CheGuevara आणि ग्रानाडो ज्या खंडात राहतात त्या खंडाबद्दल त्यांनी फक्त पुस्तकांमध्ये वाचलेल्या गोष्टी प्रत्यक्षात पाहणं, अनुभवणं हा या प्रवासाचा मूळ हेतू. मोडकळीस आलेली मोटरसायकल, सतत पैशांची चणचण, वेगवेगळ्या ठिकाणी राहण्यासाठी निवारा आणि अन्न मिळवण्यासाठी लोकांपुढं वारंवार पसरावे लागणारे हात आणि त्यातून तगून जाण्याची अनोखी जिद्द याचं मनोज्ञ दर्शन या डायरीतून होतं. त्यातच अर्नेस्टोचा अधेमध्ये बळावणारा दम्याचा आजार त्यांचा कस पाहत असतो. या दोघांचा साराच प्रवास तसा कठीण आणि आव्हानात्मक. लॅटिन अमेरिकेतील इंडियन्सची गरिबी त्यांना जगाचं वेगळंच भान आणून देत होती. या आदिवासींचं शोषण त्यांना अस्वस्थ करीत होतं. मोटारसायकल बंद पडल्यावर ती तिथं सोडून मिळेल त्या वाहनानं, म्हणजे बहुतेक वेळा ट्रकनं त्यांचा प्रवास सुरू राहिला. वाटेतील निसर्गरम्य ठिकाणं हाच त्यातल्या त्यात विरंगुळा. पेरू या देशातील एका निसर्गरम्य ठिकाणाचं अर्नेस्टोनं केलेलं वर्णन त्याच्याच शब्दात. त्या पवित्र तळ्याच्या अथांगतेचा फक्त काही भागच इथून दिसत होता. चहूबाजूनी पाण्यानं वेढलेल्या जमिनीच्या एका लहानशा सुळक्यावर पुनोची खाडी आहे. तलावातल्या प्रशांत पाण्यात कुठे कुठे वेळूचे माचवे बांधलेले दिसत आहेत आणि तलावाच्या मुखातून काही मासेमारीच्या बोटी पुढे जात आहेत. खूपच थंड वारं सुटलं होतं, त्यामुळे धड श्वासही घेता येत नव्हता आणि वरचं सुस्तावलेलं आकाश आमच्या मनाची प्रतिकृतीच दाखवत होतं. आम्ही जरी इल्हावेपाशी न थांबता परस्पर पुनोला आलो असलो आणि आम्हाला तात्पुरतं लॉज आणि चांगलं जेवण मिळालं असलं तरी आमच्या नशिबानं इथून आमच्यापासूनच पळ काढलेला दिसतोय. तिथल्या ऑफिसरनं परदेशी नागरिकांना इथे रात्री अजिबात मुक्काम करता येणार नाही हे स्पष्टपणे सांगून आम्हाला बाहेरचा रस्ता दाखवला. पण तो तलाव पाहिल्याशिवाय आम्हाला इथून जायची इच्छा नव्हती. म्हणून आम्हाला कोणी बोटीतून घेऊन जाऊन संपूर्ण तलावाचं दर्शन करून आणेल का हे पाहण्यासाठी घाटावर गेलो. तिथल्या कर्मठ आयमारा मच्छीमारांपैकी कुणालाच स्पॅनिश भाषा अजिबात येत नव्हती, त्यामुळे आम्ही दुभाषा घेतला. व्यवस्थित 5 सोल्स देऊन आम्हा दोघांना संपूर्ण तलावाची सैर करून आणण्याचं ठरवून घेतलं.
तलावात पोहावं असंही आम्हाला वाटलं होतं, परंतु करंगळीच्या टोकानं पाण्याला स्पर्श करून पाण्याचं तापमान पाहिल्यावर आम्ही पोहणं रद्द केलं. पण अल्बर्टोनं आधीच कपडे आणि बूट काढले आणि त्याला काहीही न करता ते परत घालावे लागले. यात त्यानं स्वतःचं फारच गमतीशीर प्रदर्शन करून हसं करून घेतलं. तलावाच्या हिरव्या करड्या पृष्ठभागावरून हळूहळू छोटे ढीग दुरून आमच्याकडे सरकत यावेत तसा काही बेटांचा एक पुंजका आमच्यासमोर आला. तिथे काही मच्छीमार राहतात असं आमच्या दुभाषानं आम्हाला सांगितलं. त्यातल्या काहींनी तर कधी गोरा माणूस पाहिलेलाच नाही आणि ते 500 वर्षापूर्वी जसे राहत होते तसेच आजही राहतात. तेच अन्न वर्षानुवर्ष खातात आणि तेच 500 वर्षापूर्वीचं मासेमारीचं तंत्र वापरतात. त्यांनी त्यांचे रीतिरिवाज, पूजापाठ आणि संस्कृती जिवंत ठेवली आहे. चे गव्हेराच्या मृत्यूनंतर कितीतरी दिवसांनी ही डायरी पुस्तकरूपात प्रसिद्ध केली गेली. मधुश्री पब्लिकेशननं हे पुस्तक मराठीत आणलं आहे. डायरी आहे त्या स्वरूपात प्रसिद्ध केल्यामुळे तिच्यात तुटकपणा आला आहे. काही गोष्टींचे संदर्भ लागत नाहीत, बरीच वाक्य असंबद्ध वाटतात, त्यामुळे वारंवार रसभंग होतो. दैनंदिनी लिहिताना बऱ्याचदा काही गोष्टी गृहीत धरलेल्या असतात, ती प्रसिद्ध करताना या रिकाम्या जागा भराव्या लागतात, अन्यथा वाचकांपुढं सर्वसमावेशक चित्र उभं राहत नाही. कदाचित चे गव्हेरानं तिच्यावर काही संस्कार केले असते तर ती अधिक वाचनीय झाली असती. ते न झाल्यानं त्याला समजून घेण्यासाठी इंटरनेटवर मुसाफिरी करावी लागते किंवा यूट्यूबवर उपलब्ध असलेला TheMotorcycleDiaries हा चित्रपट पाहावा लागतो. सन 2004मध्ये TheMotorcycleDiaries याच नावानं स्पॅनिश चित्रपट आला आणि गाजला आहे. तो पुस्तकापेक्षा अधिक सरस आहे. CheGuevara आणि अल्बर्टो ग्रानाडो यांच्यातील खेळकरपणाचा सही आविष्कार त्यात पाहायला मिळतो. गेल गार्शिया बर्नाल या दक्षिण अमेरिकन अभिनेत्यानं चे गव्हेराची भूमिका त्याच्यातील पूर्ण ऊर्जेनिशी साकारली आहे. दिग्दर्शक वॉल्टर सालेस याचं दिग्दर्शन लाभलेल्या या चित्रपटाला एका ऑस्कर पुरस्कारावर आपली नाममुद्रा उमटवता आली. इतरही अनेक मानाचे पुरस्कार त्यानं पटकावले. विशेष म्हणजे 21व्या शतकाच्या प्रारंभीही दक्षिण अमेरिकेतील देशांची स्थिती 50 वर्षापूर्वीसारखीच होती असं दिग्दर्शक वॉल्टर सालेस यांनी आपल्या चित्रीकरणाच्या अनुभवांबद्दल नोंदवून ठेवलं आहे. या प्रवासानं भारल्या गेलेल्या राजकीय व्यवस्थेविषयी भ्रमनिरास झालेल्या चे गव्हेराचं पुढं काय झालं हा इतिहास आहे. फिडेल कॅस्ट्रोच्या खांद्याला खांदा लावून त्यानं क्युबाच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला.
गनिमी लढ्यातला माहीर योद्धा म्हणून त्याला आजही ओळखलं जातं. त्याविषयी त्यानं पुस्तकही लिहिलं. जीवस्य कंठस्य मित्रांची ही जोडी जगभर प्रसिद्धी पावली. स्वातंत्र्यानंतर कॅस्ट्रोच्या आग्रहानुसार CheGuevara क्युबाचा गृहमंत्री झाला. तिथल्या केंद्रीय बँकेचं प्रमुखपदही त्यानं सांभाळलं. क्युबाच्या आरोग्य व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवून आणण्याचं श्रेय त्यालाच दिलं जातं. आजही ही यंत्रणा जगातील अव्वल आरोग्य व्यवस्था म्हणून ओळखली जाते. प्रशासकीय व्यवस्थेत चे गवेराचा जीव फारसा रमला नाही. दक्षिण अमेरिकेतील अन्य देशांच्या स्वातंत्र्यलढ्यांचं आवतनं त्याला खुणावत होतं. तो गोपनीय पद्धतीनं बोलिव्हियात पोहोचला. अमेरिकेची CIA क्रूर गुप्तचर यंत्रणा त्याच्या मागावर होतीच. बोलिव्हियन शिपायांना पुढं करून त्यांनी गव्हेराला पकडलं. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 9 ऑक्टोबर 1967 रोजी त्याला गोळ्या घालून ठार करण्यात आलं. तिथंच त्याचा मृतदेह गाडला गेला. तब्बल 30 वर्षानंतर त्याच्या मृतदेहाचे अवशेष शोधून सन 1997मध्ये ते क्युबाला नेण्यात आले. कॅस्ट्रोनं तिथं आपल्या मित्राचं उचित स्मारक उभारलं. जगभरातल्या स्वातंत्र्य, समता, बंधुतेची आस असणाऱ्या तरुणाईचं ते प्रेरणास्थळ बनलं आहे. अनेक देशातील तरुण तरुणी आजही चे गवेराचं लष्करी वेशातलं चित्र असलेले टी शर्ट्स, हॅट्स परिधान करण्यात गौरव मानतात. CheGuevara मरण्यापूर्वी आपल्या मारेकऱ्यांना म्हणाला होता, मला गोळ्या घालू नका, मी CheGuevara आहे. मला मारण्यापेक्षा मी जिवंत असणं तुमच्यासाठी जास्त मोलाचं आहे. पण भित्र्या हुकुमशहाची गोळी निधड्या छातीच्या योद्ध्याला कधी जीवनदान देण्याचं औदार्य दाखवू शकत नाही. CheGuevara बंडखोर होता. लोककल्याणासाठी त्याचा जीव तीळ तीळ तुटत होता. प्रवासातून घडलेला बदललेला हा तरुण जगाच्या इतिहासाच्या बदलाचा प्रेरक ठरला. प्रत्येकजण क्रांती करू शकत नाही, मात्र स्वतःचा छोटासा भवताल बदलण्याचं सामर्थ्य प्रत्येकाला अंगीकारता येऊ शकतं. त्यासाठी आत्ममग्नतेच्या कोशाबाहेर पडावं लागतं. लोको, पावलाला पाऊल जोडलं की प्रवास सुरू होतो. एक पाऊल उचला आणि त्याला दुसऱ्याची जोड द्या. हे अफाट जग आणि त्यातला अमर्याद निसर्ग तुमची वाट पाहतो आहे. प्रवास ही अज्ञाताकडून ज्ञाताकडे नेणारी वाट आहे. ती तुम्हाला समृद्ध करून सोडल्याशिवाय राहणार नाही. मग वाट कसली पाहता? चलो निकल पडो. धन्यवाद.